समांतरचे भूत उतरवायचे असेल तर येत्या निवडणुकीत भाजपाचाच महापौर निवडून द्या, असं आवाहन पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांनी कार्यकर्ता मेळाव्यात दिलं. भाजपा शहर कमिटीच्या वतीनं गुरुवारी शहानूर मिया दर्गा परिसरात भाजपा कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर, नवनिर्वाचित राज्यसभा खासदार अमर साबळे, आमदार अतुल सावे, आमदार नारायण कुचे, प्रदेश चिटणीस भागवत कराड, शिरीष बोराळकर, भगवान घडामोडे, संजय जोशी, संजय केनेकर यासह भाजपाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. समांतरचं भूत आपल्या मानगुटीवर बसलंय, हे भूत आपल्याला उतरवायचं असेल तर भाजपाचाच महापौर झाला पाहिजे, असं मत पाणी पुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं.
आणि देवबाप्पांनी सांगितलं, डोळ्याला पाणी लावा, एकाएक फुटी वाटून नळावाटे पाणी येत नाही. या इंग्रजांनी पन्नास वर्ष लुटलेलं आहे. पन्नास वर्षांनी या इंग्रजांना घालवण्याचं काम आपण केलेलं आहे. या महापालिकेमध्ये चमत्कार करा. जसं राज्यात देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार तुम्ही निवडून आणलं, दिल्लीमध्ये तुम्ही चमत्कार केला, भाई नरेंद्र मोदींच्या हातात देशाची सत्ता दिली. शंभर टक्के आणि शंभर टक्के ही महानगरपालिका भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात येणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे अध्यक्ष रावसाहेब दानवे, हरिभाऊजी बागडे, पंकजाताई पालवे, आमचं मंत्रिमंडळ या ठिकाणी येऊन बसेल आणि या संभाजीनगरच्या जनतेला विश्वास देईल की आम्ही या संभाजीनगरला गुजरातच्या धर्तीवर पिण्याच्या पाण्याची योजना करून दाखवू.